गौरी महालक्ष्मी पूजनात उमटलं सांस्कृतिक सौंदर्य आणि भक्तिभाव. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील आजेगाव येथे भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील गौरी आवाहनापासून सुरू झालेल्या उत्सवाने आज शिखर गाठलं, जेव्हा घराघरात विविध गौरी महालक्ष्मी पूजन पार पडले. मंगल कलश, हळदी कुंकू, फुलांची सजावट आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात आज संपूर्ण परिसर मांगल्यमय वातावरणाने न्हाणलेला दिसला. सकाळपासूनच सेनगाव तालुक्यातील आजेगाव येथे महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सजून घरातील गौरी गणपती मंडळात महालक्ष्मींच्या प्रतिमांचं किंवा मूर्तींचं आवाहन केलं. विशेषतः सागरगट्टे, नारळ, हार, फुले, सुगंधी उटणे आणि गोडधोड पदार्थांनी सजलेल्या महालक्ष्मीचं पूजन अत्यंत भक्तिभावाने पार पडलं. महालक्ष्मीचं पूजन हे नुसते धार्मिक विधी नसून घरामध्ये समृद्धी, शांतता आणि मांगल्य आणणारे एक सुंदर पर्व आहे, अशी भावना व्यक्त करताना स्थानिक रहिवाशी बेबीताई वाघ, ममता वाघ, पियू वाघ, पूनम वाघ म्हणाल्या. कित्येक घरांमध्ये आज स्त्रियांसाठी हळदी कुंकू समारंभ, ओवाळणी आणि लुगड्यांची देवाणघेवाण आदी पारंपरिक प्रथा जपण्यात आल्या. बऱ्याच ठिकाणी महिलांनी एकत्र येऊन मंगळागौर खेळ, गाणी आणि फुगड्या करत वातावरण आनंदमय केलं. दरम्यान स्थानिक मंदिरांमध्येही महालक्ष्मी पूजनाची विशेष आरास करण्यात आली होती आणि सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळली होती. काही ठिकाणी सामाजिक उपक्रम म्हणून अन्नदान, वस्त्रदान आणि गरजू महिलांना ओवाळणी देण्याचे कार्यक्रमही पार पडले. संपूर्ण शहरभर मांगल्याचे सूर, भक्तीचं वातावरण आणि एकत्र येण्याची परंपरा यामुळे आजचा दिवस खऱ्या अर्थाने स्त्री आणि समृद्धीचा उत्सव ठरला. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News चॅनलचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीपराव वाघ आजेगावकर यांनी घेतलेली काही सेनगाव तालुक्यातील महिलांची प्रतिक्रिया.
गौराई यांचा सण आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात येतो. महालक्ष्मी ह्या आपल्याकडे 2.5 दिवसांकरिता येतात. त्यांना त्यांचा नैवेद्य आंबाडीची भाजी अशा प्रकारे केला जातो. त्यांना फळे, फुले अशा प्रकारे सजावट केली जाते. त्या आपल्याकडे सुख, समृद्धी, शांतता अशा प्रकारे घेऊन येतात. बस. माझ्याकडून सर्व भक्तांना महालक्ष्मी गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक.